उत्तर महाराष्ट्रामध्ये अक्षय तृतीयेला मातीच्या घागरीला मोठ्या प्रमाणावर मागणी होत असते. गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येक घरामध्ये मातीच्या घागरीची पूजा केली जाते. त्यासाठी घागर बनवण्याकरिता अक्षय तृतीयेच्या आधी 2 महिन्यापासून कामाला लागलेले असतात. घरातील सर्व सदस्य घागर बनवण्यासाठी मेहनत करत असतात. घागर बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल बाहेरून आणावा लागत असतो. नंतर त्या मातीला पाण्यात भिजवून गोळा करून घागर बनवली जाते. मातीपासून घागर बनवल्यानंतर त्या घागरीला कचरा व लाकडापासून भाजवली जाते. नंतर ती तयार होते. अक्षय तृतीयेच्या निमित्त ग्रामीण भागामध्ये विक्रीसाठी काही व्यापारी होलसेल भावात घेऊन जातात, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वतः नागरिकांना विक्रीकरिता असते. गेल्या 2 महिन्यापासून संपूर्ण कुटुंब पहाटे 4 वाजण्यापासून तर रात्रीचे 10 वाजेपर्यंत घागर बनवण्याचे काम करत असते, असे घागर बनवणाऱ्या कारागीर यांनी मत व्यक्त केले आहे.
हो, पूजासाठी लागतात आणि आपले पितृ असतात ना, त्यांना पाणी पाजताय असं पूर्वजांपासून हे केलेलं आहे, परंपरापासून पद्धत.
हं. परंपरा आहे.
पहिले त्याच्या मातीचा गोळा तयार करावा लागतो, मग हे अशा लहान लहान घागऱ्या अशा तयार कराव्या लागतात.
हं. हं, हं.
मग तयार करून असं टोकून असं तयार करावं लागतं, त्यानंतर भाजावं लागतं त्यांना.
हां.
मग अक्षय तृतीयाला विक्रीला चालू होते त्याची विक्री. आमच्या घरात 6 सदस्य आहेत, 6 आणि 6 पूर्ण कामाला लागतात.
हे
हो, संपूर्ण विकत घ्यावं लागतं. हे मातीचे परमिट काढावं लागतं. मग मातीचे परमिट भेटल्यावर माती तिकडून घ्यावं लागतं.
बरोबर.
फेकण्यासाठी ते वेगळे लाकडं, ते कचरं सर्व विकत घ्यावं लागतं.
विकत
हे खेड्यावर व्यापारींना दिलेला माल आहे, तिकडे जातो आणि बाकी सर पूर्ण मग गावात.
हां.
आता 50 रुपये व्यापारीचा भाव चालू आहे.
हां.
विक्रीसाठी ठेवलं तर ते जाईल 70-80 रुपयाला.
2 महिन्यापासून आम्ही अक्षय तृतीयाची घागर तयार करतो आणि लहान मुलाबाळांना म्हणजे काम करून त्यांच्याकडून आम्ही थोडंफार काम करून घेतो. आम्ही सकाळी 4 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा व्यवसाय करत असतो. पण आम्हाला म्हणजे एक दोन कमीत कमी 2 महिन्यापासून आम्हाला घागऱ्याला लागावे लागते. आणि अक्षय तृतीयाच्या वेळेस आम्ही सर्वजण 10 लोक असून 2 3 3 2 2 3 300 घागर करून आम्ही एकत्र विकू शकतो. आणि मग
संपूर्ण संपूर्ण कुटुंब हेच काम करत असतात.
हो, आमच्या संपूर्ण कुटुंब हे गारा मातीचेच काम करतायत.
काम करत असतात. तर हे घागरचे याचा भाव काय आहे?
हा, घागरचे रेट आम्ही मागच्या वर्षापासून 100 रुपयेच ठेवले आणि या वर्षाला पण आम्ही 100 रुपये देणार आहे.
हं.
हो, कच्च्या मटेरियलमध्ये आम्हाला मातीची टीप आता 2500 रुपयाला पडते रेलच्या मारुती जवळची माती, आणि त्याच्यात दुसरी मिक्स माती येते, तीसुद्धा मला 1000 रुपयाची ट्रीप पडते.
हं. हं.
आम्हाला दुसरा व्यवसाय याच्याऐवजी आम्हाला दुसरा व्यवसाय कोणताच नाही.
नाही आहे.
आम्हाला सर्व मटेरियल अगोदर फुकट भेटत होतं, पण आम्हाला काडी कचरेसुद्धा विकत आणावं लागतं आहे.
हं.